नमस्कार, मी निरंजन परांडकर. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की firodia karandak या स्पर्धेला आत्ता 50 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यानिमित्ताने आपण खूप वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांशी संवाद साधतोय. तुम्हाला माहितीच आहे की फिरोदिया ही फक्त कलाकार घडवत नाही, म्हणजे ही स्पर्धा त्यातनं फक्त कलाकार बाहेर पडत नाही, तर सामाजिक बांधिलकी जपणारे आपल्यासारखी खरी माणसंसुद्धा यातनं बाहेर पडतात. आणि आज आपण अशाच एका व्यक्तीशी संवाद साधणार आहोत की जो आपल्या या परिवाराचा, आपल्या कुटुंबाचा, स्वप्नभूमीचा खूप महत्त्वाचा भाग आहे. आज आपण बोलणार आहोत किंवा जे आपल्याला त्यांच्याकडनंच माहिती मिळणार आहे ते आहेत श्री अजित फडणीस सर. त्यांची एक लहानशी ओळख जी तुम्हाला माहीत नसणार आहे ते मी सांगून देतो. अजित फडणीस सर जे MIT कॉलेजमधनं त्यांनी त्यांचं इंजिनिअरिंग केलं आणि त्याच्यानंतर Primo Infrastructure Development Consultant Private Limited नावाची त्यांनी कंपनी सुरू केली, जी कंपनी आपल्याला माहीत नसेल तर वॉटर, वेस्ट मॅनेजमेंट, त्याच्यानंतर टाउन प्लॅनिंग, इन्फ्रास्ट्रक्चर यासारख्या अनेक क्षेत्रांमध्ये पुण्यापासून ते फक्त राज्यभरात नाही तर देशभरात आणि देशाच्या बाहेरसुद्धा अगदी युनिसेफपासनं वर्ल्ड बँकेपर्यंत सर्वांना कन्सल्टन्सी सर्व्हिस प्रोव्हाइड करतात, मेंटेनन्स करतात आणि हे सगळं तुम्ही गेल्या काही वर्षात उत्तमोत्तम प्रकारे करताय सर. आणि ह्यासाठी आम्हाला हे माहिती आहे की firodia karandak ही एक खूप महत्त्वाची गोष्ट त्यासाठी कारणीभूत ठरलेली आहे. तर सुरुवात इकडनं करायची आहे की तुम्ही मूळचे कुठले आणि कॉलेजच्या इनिशियल काळामध्ये तुमचा फिरोदियाशी संपर्क कसा आला?
जसं आत्ता तू इंट्रोडक्शनमध्ये म्हणालास तसं MITमध्ये मी होतो.
हां,
MITमध्ये कॉलेज आमचं नवीन होतं, त्यामुळे असं जुन्या कॉलेजेसमध्ये स्ट्रगल करावं लागतं, सिनियर नडतात, तुम्हाला काही करता येत नाही.
हो, बरोबर.
आमच्या इथे कॉलेज नवीन असल्यामुळे कम्पॅरेटिव्हली सोपं होतं. माझे काही सिनियर्स होते, त्यांना या स्पर्धेविषयी माहिती होती, ते म्हणले भाग घ्यायचा. आणि मला पहिल्यापासून आवड होती मस्ती करणे इकडे, त्यामुळे ते आपोआपच मी त्यांच्याबरोबर होतो.
<laughs>
त्यामुळे मग कॉलेजनी भाग घ्यायचा म्हणजे मी आहेच त्याच्यात, असं इतकं ते नॅचरली झालं.
बरोबर
म्हणजे त्याला काय खूप असे एफर्ट मारलेत वगैरे असं काही नाही.
बरोबर.
I just became part of the team and the further process.
आणि हे साधारण काय साल काय होतं जेव्हा हे घडलं?
मी ॲक्च्युली 85 सालपासून, 84-85 पासून ते 89 पर्यंत मी फिरोदियामध्ये इन्व्हॉल्ड होतो.
ओके,
पहिल्यांदा 85 साली भाग घेतला आणि मग नंतर I think last was 1989 जेव्हा मी
89. आणि त्यात आम्ही असं ऐकून होत की तुम्ही एक म्हणजे हिरो पर्सनॅलिटी म्हणून खूप प्रसिद्ध होता तेव्हा, की ॲक्टिंग, डान्स ह्याच्यात तुमचं एक
नाही, हे जरा अवघड आहे, पण मग मी सर्व टाईपची कामं केली.
<laughs>
म्हणजे मी एक आम्हाला जेव्हा करंडक मिळाला होता तेव्हा मी ऑन स्टेज माझा छोटासा रोल होता आणि बॅकस्टेज पडेल ते काम, ती पद्धतच असते फिरोदियाची.
ओके. बरोबर. हो, हो.
आणि मग नंतर 2 वेळा आम्हाला सेकंड प्राईज मिळालं होतं, त्यावेळेला मी लीड रोलमध्ये होतो आणि एका वेळेला लीड रोलमध्ये पण होतो आणि मी डिरेक्ट पण केलं होतं नाटक.
अच्छा. ओ, सो या चारही वर्षामध्ये तुम्ही उत्साहाने भाग घेतलात, त्यात भरघोस तुम्हाला यश मिळालं असं पण म्हणूयात.
हो हो, हा, म्हणजे मजा आली खूपच, खूपच मजा आली.
<laughs> नाईस.
It was fun.
मला इंटरेस्टिंग गोष्ट ही वाटते की सहसा एखादा ॲक्टर असेल ज्यांनी फिरोद्यामध्ये ते काम केलं असेल तर त्याला तो इंटरेस्ट तयार होतो आणि मग तो म्हणतो की नाही, मी या क्षेत्रातच जाणार. गायक पण तसंच म्हणतो, चित्रकार असेल तर तोही तसं काहीतरी एक्सप्लोअर करू शकतो. पण तुम्ही आत्ता ज्या क्षेत्रात काम करत आहात किंवा गेली काही वर्ष सातत्याने उत्तम काम करत आहात, त्याचा तुमच्या इंजिनिअरिंगशी किती संबंध आहे याहीपेक्षा तो प्रवास घडण्यामध्ये firodia karandak हे कसं कारणीभूत ठरलं? कारण हा टर्निंग पॉईंट जाणून घेण्यात आम्हाला आणि सगळ्यांना खूप रस आहे सर. ती गोष्ट मला जाणून घ्यायची आहे.
हो हो, It's good that you raised. म्हणजे मी कॉलेजमध्ये असताना जी नाटकं करायचो तेव्हा खूपच इंटेन्सिव्हली करायचो, म्हणजे तेवढंच करायचो, अभ्यास वगैरे क्वचित. त्यामुळे मी नंतर काय करणार तर मी ह्याच क्षेत्रात काहीतरी करेन असं सर्वांचा सार्वत्रिक समज होता. But I think it's destiny also.
बरोबर.
Last इयरला असताना स्पर्धेच्या दरम्यान सूर्यकांत कुलकर्णी, आम्ही त्यांना प्रेमाने आप्पा म्हणतो,
हो.
ते भरतचे जिने आहेत ना, त्या भरतचा जो वरचा जिना आहे त्या जिन्यावरनं वर येताना आम्ही बीला असताना आम्ही एक प्रोजेक्ट केला होता जो पाण्याशी संबंधित होता.
हो, हो, हो. करेक्ट. अच्छा.
म्हणजे गावांमध्ये छोटे बंधारे बांधणे आणि मग त्यातनं लोकांच्या पाण्यासाठी काही करणे. आमचं एकच पॉईंट होता की प्रोजेक्ट करताना मी आणि माझा वर्गमित्र अजित ओक, जो माझा पार्टनर आहे, आम्ही तेव्हापासून आत्तापर्यंत एकत्र काम करतोय.
हो, हो, हो.
आमचं असं होतं की आपण प्रोजेक्ट असा करायचा की जो इम्प्लिमेंट करता येईल, कागदावर राहणारा नको.
बरोबर.
म्हणून ॲक्च्युली आम्ही एका सरांकडे गेलो तेव्हा आम्हाला फायबर रिएन्फोर्स्ड कॉन्क्रीटचं काम करायचं होतं. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की इथे बंधारे बांधायचे तर हे करून बघा.
अच्छा.
म्हणून आम्ही हे चालू केलं ज्ञानप्रबोधिनीबरोबर. ते समहाऊ आप्पांना माहिती होतं. आणि मग अशी आमची त्या भरतच्या जिन्यावर चर्चा चालू होती आणि ते म्हणले, अरे तुम्ही करताय हे, मला इकडे केरवाडीच्या इथे जवळपास पण गरज आहे आम्हाला, ते येणार का? आम्ही म्हटलं हो येऊ की. It was as simple as that. असं सुरू झालं.
मग मगाशी तुम्ही आपलं हे बोलणं सुरू व्हायच्या आधी जे वाक्य म्हणालात ना की स्वप्नभूमी आपली संस्था जी केरवाडीमध्ये खूप उत्तम काम करते आहे मुलांसाठी, आणि त्या काळात तर तिथे काही सुविधा पण नव्हत्या. म्हणजे अशा वेळी खरं तर तुम्हाला भीती वाटू शकली असती की अरे आपलं भविष्य काय असणार आहे, शाश्वती आहे का नाही आहे. पण तुम्ही एक म्हणजे ते वेडच म्हणूयात आपण की त्यांनी एक केलं तुम्ही आणि करत राहिलात. सो ते जे वाक्य तुम्ही आत्ता म्हणालात की स्वप्नभूमी म्हणजे स्पर्धेच्या पलीकडची स्वप्नभूमी जपणं खूप आवश्यक आहे.
हो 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 हो.
सो ते आम्हाला अजून खूप म्हणजे इतकं प्रेरणादायी आहे.
So
it's actually आता जेव्हा आपण असं बघतो की स्पर्धा आणि स्पर्धेच्या काळामध्ये तुम्ही ज्या गोष्टी करत असता त्या गोष्टींच्या तुमच्या आठवणी, त्या गोष्टींमधनं तुम्हाला मिळालेली ऊर्जा, त्या गोष्टींमधनं तुम्हाला मिळालेला आत्मविश्वास आणि एक आपण काहीही करू शकतो.
बरोबर. हो.
म्हणजे बेसिकली आपण काही करू शकतो, कारण इट्स हा फॉर्मॅट जबरदस्त आहे फिरोदियाचा, Because it's not म्हणजे फक्त नाटक नाही आहे, it's a performance.
होय होय होय.
म्हणजे तुम्हाला, मला नेहमी असं वाटतं फिरोदिया म्हणजे it's not just Natak. तुम्हाला जे एक्सप्रेस करायचं, तुम्हाला जे व्यक्त व्हायचं आहे त्याच्यासाठीचं एक विलक्षण माध्यम आहे. आणि ते वय असं असतं की जेव्हा तुम्ही you have a natural tendency to dream about things.
करेक्ट.
So what Firodia does is, it gives you a platform to dream and to somehow put it together in a form of a performance.
Correct.
आणि मग त्याच्यासाठी वेगवेगळ्या सगळ्या गोष्टी आहेत. मग तुम्ही ॲक्टिंग करू शकता, तुम्ही सेट भारी असतो तुमचा, आणि infinite number of things आहेत.
Exactly.
ती जी त्या सगळे करतानापासूनची जी एक सवय लागते माणसाला की you can dream about it.
बरोबर.
हा, it's very coincidence, स्वप्नभूमीच्या नावात ड्रीम आहे.
हो हो हो.
हा, आणि माझं असं मत आहे की Firodia is all about dreams. म्हणजे तुम्ही त्या एजमध्ये तुमची जी स्वप्न असतात ती स्वप्न तिथे तुम्हाला दाखवायची आहेत.
Correct correct.
म्हणजे it's very romantic.
Exactly.
आणि तो जो रोमॅन्टिसिझम आहे तो रोमॅन्टिसिझम जेवढा तुमच्यात इनग्रेन होतो त्याला जे काम स्वप्नभूमीमध्ये होतं ते खूप कन्सिस्टंट आहे. म्हणजे तेव्हा रिस्क ऑब्व्हियसली होत्या.
हो हो हो.
म्हणजे अरे मग आम्हाला असे खूप लोक भेटले, ते म्हणले अरे तू वेडा आहे का, इंजिनियर झाल्यावर असं कोण करतं का, गावाकडे काय जातो.
हो.
म्हणजे that was a crazy times.
sorry.
आपण समहाव तिथे खरं सांगायचं तर आप्पा आणि ताई म्हणजे ते घरच आहे ॲक्च्युली.
बरोबर.
आम्ही तिथे जेव्हा गेलो तेव्हा तिथे 6 महिने राहिलो आणि एका गावात आम्ही काम करत होतो. एक गाडी दिली होती एक आम्हाला, त्या मोटरसायकलवर जायचं, दिवसभर काम करायचं, सर्वे वगैरे करायचं, परत यायचं, संध्याकाळी जेवण खाण, दुसऱ्या दिवशी तेच.
बरोबर.
आणि मग it was, I would say that it was as magical as doing a Firodia performance.
परत. क्या बात है.
पूर्ण वेगळा अनुभव होता तो, पूर्ण वेगळा अनुभव होता. आणि असं खूप जेन्युइनली वाटलं की अरे आपण जे शिकलो, आपण जे सिव्हिल इंजिनियर आहे मी आणि माझा मित्र अजित ओक, ते आपण जे शिकलो त्याचा उपयोग, आम्ही पाण्याचा प्रोजेक्ट तिथे करत होतो, त्याचा उपयोग या लोकांना होऊ शकतो.
बरोबर.
आणि मग आम्हाला असं वाटतं की तुम्ही केलेल्या कामाचा कोणावर तरी होणारा इम्पॅक्ट हा जेव्हा तुम्हाला दिसतो तेव्हा त्याच्यापेक्षा मोठं मोटिवेशन काहीच नसतं.
मोठं काहीच नाही. क्या बात है.
आणि त्यावेळेपासून आत्तापर्यंत एक आमचं साधारणपणे असं एक आहे की what you do, so you do things that matter that make difference and you also have fun during that. So आणि ते आम्हाला स्वप्नभूमीमध्ये मिळालं. आणि त्याच्यासाठीच जे आता नवीन नवीन शब्द येतात, इन्क्युबेशन, अमुक तमुक, पण त्या दिवशी हे त्यावेळेला काही शब्द न वापरता ताईंनी आणि आप्पांनी हे केलं.
हो.
So it's like that's it, that's it. आणि that's the access which they provided, which actually transformed both of us, and then it opened very different windows, doors, whatever.
So स्वप्नभूमीपासून असा सुरू झालेला हा प्रवास, तो पुढची अनेक वर्ष तुम्ही तिथे सातत्याने कार्य करताय. तिथला आज विकास खूप चांगल्या प्रकारे झालेला आहे. हे क्षेत्र अजून मोठ्या स्केलवर करावं असं कधी वाटलं? म्हणजे ते फक्त तेवढंच लिमिटेड न राहता.
आम्ही एक दोन तीन सुरुवातीचे जे प्रोजेक्ट्स होते पाण्याच्या संदर्भातले, हे स्वप्नभूमीबरोबरच केले. म्हणजे आम्ही आज तागायत it's like for us it's like a house, home, घर असल्यासारखं आहे.
Yes yes.
ते दोन तीन प्रोजेक्ट्स आम्ही तिथे केल्यानंतर ॲक्च्युली आप्पांनी आम्हाला अजून वेगळ्या लोकांची ओळख करून दिली.
हो.
डॉक्टर घारे, डॉक्टर मुकुंद घारे म्हणून त्यांच्याशी ओळख करून दिली. आणि मग होरायझन्स थोडी मोठी व्हायला लागली. म्हणजे मग त्यामुळे आम्ही स्वप्नभूमीतनं जे सुरू झालेलं काम होतं, स्वप्नभूमीचा एक त्यावेळेला दोन मेजर एरियाज होते. एक एरिया होता तो म्हणजे केरवाडीच्या आसपासची गावं, आणि त्यावेळेला पलीकडे लोहा आणि कंधार ह्याच्यामध्ये लमाण तांडे होते काही, की ज्यांना पाण्याचा विलक्षण जेन्युइन प्रॉब्लेम होता.
केरवड. हो हो.
तिथे एक सेटअप होता. ते त्या दोन प्रोजेक्ट्सवरती आम्ही काम करत होतो. दोन ठिकाणी, दोन प्रोजेक्ट्स नाही, प्रोजेक्ट्स मल्टिपल होते, दोन ठिकाणी आम्ही काम करत होतो. मग ते बऱ्याचशा लोकांना कळलं की असे सिव्हिल इंजिनियर मंडळी आहेत, ती आली आहेत. आणि म्हणजे हे आप्पांनीच सांगितलं सगळ्यांना की आमच्याकडे मंडळी आलेली आहेत, दोन मुलं आहेत ही आणि हे करतायत काम. आणि मग ते लोक विचारायला लागले, आमच्याकडे येता का, आमच्याकडे येता का.
आमच्याकडे या.
आणि मग खरं म्हणजे त्या काळानंतर मला असं वाटतं की we are lucky, म्हणजे खूप चांगली माणसं भेटत गेली त्या त्यावेळेला. त्यामुळे मग ते वाढत गेलं. मग आम्ही महाराष्ट्रात वेगवेगळ्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये काम चालू केलं, मग इतर राज्यात चालू केलं, मग हळूहळू स्प्रेड वाढत गेला त्याचा. पण तेव्हा जास्ती आम्ही वॉटरशेड मॅनेजमेंट आणि वॉटर रिसोर्स डेव्हलपमेंटवरती काम करायचो. मग नंतर ते काम आम्ही त्याच सुमारास त्याच्यानंतरच्या पिरियडमध्ये लातूरमध्ये भूकंप झाला.
हो.
त्यावेळेला स्वप्नभूमीचा खूप मोठी एस्टॅब्लिशमेंट होती. मला आठवतंय आम्ही आमच्याच एका प्रोजेक्टवरती होतो आणि तिथनं आम्हाला फोन आला, अशाने असं झालंय. फोन आला म्हणण्यापेक्षा ते हल्लं सगळं, मग त्यामुळे काहीतरी गडबड झालेली दिसते म्हणून आपण परत जावं म्हणून आम्ही स्वप्नभूमीच्या कॅम्पसमध्ये आलो आणि तिथनं ठरलं की चला लातूरला जाऊया.
हो हो.
आणि मग त्यातनं आम्ही डिझास्टरमध्ये काम करायला सुरुवात केली.
हो.
सो परत पाणी is a central part, त्याच्या Around काम करायला सुरुवात केली आणि मग ते एक अजून एक होरायझन ओपन झालं.
Correct correct.
असं ते एक्सटेंड होत गेलं, वेगवेगळे पार्टनर्स भेटत गेले, वेगवेगळे चांगले लोक भेटत गेले. घारे सरांचं कॉन्ट्रीब्युशन मोठं आहे आमच्या या सगळ्या प्रवासामध्ये.
firodia karandak स्पर्धा असेल किंवा नंतरचं पण आम्ही जे करत असो, आमचे कराड सर जे आहेत त्यांनी पण आम्हाला खूप त्यावेळेला सपोर्ट केला.
हो. बरोबर.
म्हणजे स्पर्धेच्या वेळेला तर आम्ही जाऊन त्यांच्याशी हट्टीपणा करून आम्हाला हे करायचं ते करायचं झालं, ते नेहमी समजून घेऊन सपोर्ट करायचे की नाही नाही करा तुम्ही, चांगलं काहीतरी करताय. तसंच आम्ही हे जेव्हा काम चालू केलं, आप्पांचे आणि कराड सरांचे पण खूप चांगले संबंध आहेत, त्यामुळे मग त्यावेळेला आम्हाला इन्स्ट्रुमेंट सगळी सुरुवातीची त्यांनी दिली.
बरोबर.
ते म्हणले चांगलं करताय, ही घेऊन जा इन्स्ट्रुमेंट, आपली कॉलेजची घेऊन जा.
किती छान.
So this is how it, I mean असं बनत गेलं ते. म्हणजे असं आता तुम्ही विचारताय त्यामुळे I am just recollecting things, पण असं ते बनत गेलं.
<chuckles>
इट्स आणि मग एकदा एका पॉईंटला असं वाटलं की आता as a civil engineer you need to expand your horizons.
पण हे बरोबर.
म्हणजे तो so we started working on bigger projects, we started getting into the water supply, जास्ती हार्डकोर इंजिनिअरिंगच्या गोष्टी केल्या, वेगवेगळ्या टाईपच्या लोकांबरोबरच्या कामांच्या गोष्टी केल्या आणि मग ते असं इव्हॉल्व होत गेलं.
हं. आणि मग तो पॉइंट कुठला होता सर, की आपण युनिसेफचा उल्लेख केला, वर्ल्ड बँकेचा उल्लेख केला. सो ह्यांनी दखल घेतली, तो पॉइंट कधी आला किंवा आपण तिथपर्यंत पोहोचलेलो आहोत?
आम्ही जेव्हा प्रोजेक्ट्स करत गेलो,
हं.
त्या सर्व प्रोजेक्ट्स करत असताना एक प्रिन्सिपल असं होतं की तुम्ही ज्या लोकांसाठी काम करता त्या लोकांना त्याचा उपयोग व्हायला पाहिजे, राईट?
बरोबर.
आता मग त्या लोकांना उपयोग व्हायला पाहिजे असेल तर त्या लोकांची प्रोसेसमध्ये एंगेजमेंट पाहिजे.
करेक्ट.
हां, सो ती एंगेजमेंटची एक प्रोसेस आणि तुमचं हार्डकोर इंजिनिअरिंग, की माझं इंजिनिअरिंग शास्त्र मला सांगतं की या गोष्टी करा, आणि त्या लोकांच्या अपेक्षा, त्यांना काय पाहिजे आणि त्यांची त्यांच्या एरियाबद्दलची असलेली समज,
हं. समज.
या दोन्ही गोष्टी आमच्या सायमल्टेनियसली होत होत्या. त्यामुळे आम्हाला असं वाटलं की या अनुभवातनं परत जो काय म्हणू, ज्या गोष्टी आम्ही ॲसिमिलेट करत गेलो, ज्या काही मेथडॉलॉजीज डेव्हलप होत गेल्या, त्या खूप इंटरेस्टिंग होत्या. आणि त्या बऱ्याच वेळा लोकांना असं वाटलं की याचा उपयोग होतोय. आणि मग त्याच्यातनं या सगळ्या multilateral, bilateral agencies, government agencies यांच्याकडे आम्ही जात गेलो.
हं.
तिथे पण पहिल्यांदा आम्हाला हसले लोक की अरे हे असं काय, तुम्ही तुम्हाला सांगितलेलं काम करा, हे लोक वगैरे साईडला राहू द्या. That's fine, that's fine, that's part of the game.
oh!
पण हळूहळू मग त्याचं आता ते इव्हॉल्व्ह होत गेलं, ती मेथडॉलॉजी म्हणून एस्टॅब्लिश होत गेली. परत we were lucky, कारण आम्ही इकडे हे करत असताना दुसऱ्या साईडनी पण आलं की नाही या पद्धतीने प्लॅनिंग आणि इम्प्लिमेंटेशन व्हायला पाहिजे एटसेट्रा.
व्हायला पाहिजे.
तो त्यामुळे ते संधी मिळत गेली आणि मग करत गेलो काम.
<chuckles> आपण असं एक हायपोथेटिकली म्हणू की तुमचा फिरोदियाशी संबंध आलाच नसता तर?
आयला म्हणजे परत इमॅजिनेशन.
<laughs> नाही म्हणजे आम्हाला परत ते म्हणायचं की फिरोदियाचं कॉन्ट्रीब्युशन खरंच एखाद्याच्या आयुष्यात किती असू शकतं हे मुलांनाही आपल्याला कळलं पाहिजे म्हणून.
म्हणजे नाही, माझं वैयक्तिक म्हणून जर का तुम्ही मला विचारलं तर माझ्यासाठी त्या स्पर्धेने मला खूप दिलं. म्हणजे त्या काळामधल्या ज्या आठवणी आहेत त्या though very beautiful memories, very beautiful moments. म्हणजे तुम्ही जेव्हा स्पर्धेत काम करत असता तेव्हा तुमची टीम गोळा करण्यासाठी केलेले एफर्ट्स, इथपासून ते प्रॅक्टिसच्या वेळेला केलेली प्रचंड मेहनत, मस्ती त्याच्याबरोबरची, मग स्पर्धेच्या वेळेला तुम्ही स्टेजवर आहात, बाहेरनं आवाज येत आहेत, पूर्ण अजून अंगावर काटा येतो माझ्या, पूर्ण पूर्ण तुमचा पडदा आहे, ब्लॅकआउट आहे, बाहेरनं आवाज येत आहेत आणि म्हणतं 1 2 3 स्टार्ट.
हो. बरोबर. हम्म. <laughs> आरडाओरडा.
त्यावेळेचे तो मुवमेंट जो आहे, तो मुवमेंट आहे, मिळालेली बक्षिसं आणि त्याचबरोबर न मिळालेली पण बक्षिसं.
न मिळालेली बक्षिसं.
सो it's like, आणि मग ही सगळी स्पर्धा झाल्यानंतरचा एक असा एक रितेपणा पण येतो एका पॉइंटला, तो पण that's also interesting.
हम्म.
It's like आता या अनुभवांपासून ते आपण जे अप्पांच्या बरोबरचा जो एक काय म्हणू
ऋणानुबंध असोसिएशन.
एक नाही, ऋणानुबंध तर आहेच आहे, पण एक ऊर्जा बेसिकली, ती ऊर्जा जशी स्पर्धेतनं प्रचंड आत्मविश्वास आणि ऊर्जा मिळते तशीच अप्पांच्या बरोबर काम करताना पण मिळते.
हम्म.
तर त्यामुळे मला आत्ता तुमचा जो प्रश्न आहे की हा विचार करणे की हे केलं नसतं तर काय केलं असतं, तर मला माहिती नाही, म्हणजे मी काही करू शकलो असतो, पण आत्ता ह्याचं उत्तर नाही.
हो.
माझ्यासाठी ही स्पर्धा खूप महत्त्वाची आहे. जसं मी म्हटलं तसं की आता त्यावेळेला हे काय एवढं जजमेंट नव्हतं किंवा एवढं कळत नव्हतं, पण मला आता लुकिंग बॅक, आता आम्ही बऱ्याच ठिकाणी काम करतो राष्ट्रीय स्तरावर, आंतरराष्ट्रीय स्तरावर, पण मला असं वाटतं की ही जी फिरोदियातनं मिळणारा मुलांना आत्मविश्वास आणि ऊर्जा आहे आणि ते जे टॅलेंट आहे ते अजूनही असे खूप एरियाज आहेत की जिथे जिथे ही क्षमता, हे टॅलेंट पोचलं पाहिजे.
हम्म. हो हो. वापरलं गेलं पाहिजे.
There are still areas which are unreached.
Correct. Correct, correct.
स्वप्नभूमीची ताकद अशी आहे की हे स्पर्धेच्या पलीकडे आहे ते, म्हणजे तुम्ही त्या स्पर्धेमधून जर का हे असोसिएट झालं तर हे टॅलेंट जे पोचेल, हे रिसोर्सेस जे पोचतील त्यांनी खूपच फरक पडू शकेल.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मला असं वाटतं की हे it's not only about people who are in the competition, who are in the college going किंवा असे, असं नाही आहे हे.
हो, हो.
कारण ह्याच्यातनं काय मिळालं त्या लोकांना मिळालं असेल, स्वप्नभूमीला त्यांच्या कामासाठी कदाचित उपयोग झाला असेल, पण मला व्यक्ती म्हणून जे समाधान मिळालं ते मला असं वाटतं की स्वप्नभूमीकडे असं बघितलं पाहिजे की आपण जे करतो, आपण जे शिकलोय त्याचा उपयोग होणं, आणि त्याचा उपयोग होणं म्हणजे तुम्ही लोकांना उपयोग होणं हे आहेच आहे, पण तुम्हाला सगळ्यात जास्त उपयोग होतो.
आहेच आहे. हा, तू
ही जी स्वस्थता आहे, हा या फील्डसाठी तरी लोकांनी काम करायला पाहिजे, स्वप्नभूमीबरोबर असोसिएट व्हायला पाहिजे.
बरोबर.
आणि मला असं वाटतं स्पर्धा हा एक चॅनल आहे, माध्यम आहे ते त्याच्याशी लिंक होण्याचं.
माध्यम येते, बरोबर.
त्यामुळे त्या प्रश्नाचं उत्तर मी ॲक्च्युली देऊ शकत नाही, म्हणजे काय केलं असतं.
हो हो. कारण सगळ्यांचं हे होतंच की फिरोद्यामुळे आम्हाला आमचं काय करायचं हे कळलं, पण तुमचा प्रवास हा इतका वेगळ्याच दिशेने आहे ना की अरे बापरे, म्हणजे कलाक्षेत्र किंवा इतर कुठल्या क्षेत्राशी संबंधित खरं तर नाहीये, पण ह्या संस्थेची पाळमुळं जिकडे खरं तर आहेत त्याच्याशी आपण काम करतोय. आणि मी नक्कीच हे बघणाऱ्या माणसांना आत्ता खूप प्रेरणा मिळत असणार आहे, आम्हाला प्रेरणा मिळते की ही अशी कामं करत राहिली पाहिजेत. एक जाता जाता असं विचारायचं सर की या स्पर्धेला तर 50 वर्ष पूर्ण होतात आणि जसं अनेक कलाकार घडले, तुमच्यासारखी प्रेरणादायी माणसं या स्पर्धेतनं बाहेर आली, अशीच माणसं सतत अजून घडत राहोत यासाठी तुम्ही काय सांगाल की ही स्पर्धा अखंड चालू राहू देत आणि तुमच्या मनातलं जे एक फिलिंग असेल की फिरोद्याबद्दल, या परिवाराबद्दल, आप्पांबद्दल?
एक तर फिरोदिया ही स्पर्धा तुम्हाला आयुष्यभर पुरेल असे क्षण आणि अशा आठवणी देतात, if you are intensively into it.
Correct.
हां, ते एक मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा त्याच्यासाठी अतिशय म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे आभार आणि कमालीच्या शुभेच्छा.
नाही.
पण त्याही पलीकडे जाऊन मला असं वाटतं की हा जो ब्रिज आहे तो ब्रिज या स्पर्धेच्या माध्यमातनं जर का स्ट्रेंथन झाला आणि माझ्यासारखे आता माझ्या बॅचचे, माझ्या आधीचे, माझ्या नंतरचे अनेक मंडळी आहेत.
बरोबर.
मी खूप लोक असे बघतो की त्यांना असं वाटतं नंतर की कंटाळा आलेला असतो लोकांना, अरे रोज आपण तेच करतो, आपण हे जे बट आता सो what, असं असणारे प्रचंड पैसे असणारे अनेक लोक आहेत ज्यांच्याकडे ऑफकोर्स टॅलेंट आहे म्हणून पैसे मिळालेले आहेत त्यांना.
हो.
या सगळ्या लोकांना सुद्धा छान जोडून घ्यावं आणि या लोकांनी पण याच्यामध्ये या प्रक्रियेमध्ये, या प्रोसेसमध्ये जोडलं जावं आणि त्यासाठी लागणाऱ्या सर्व गोष्टी जुळून याव्यात यासाठी माझ्या अतिशय मनपूर्वक शुभेच्छा आणि व्यक्तिशःरित्या मनपूर्वक आभार सुद्धा अप्पांचे, ताईंचे आणि स्वप्नभूमीचे, की त्यांच्यामुळे we were lucky to get this chance, meet good people.
करेक्ट.
So त्याबद्दल आभार आणि शुभेच्छा.
येस. आणि thank you so much तुम्हाला, कारण या निमित्ताने का होईना तुमच्यासारख्या व्यक्तींशी आम्हाला बोलता येते आणि प्रेरणा मिळते. सो खूप छान वाटलं सर तुमच्याशी बोलून.
हा, म्हणजे खूप आहेत माझ्यासारखे लोक, पण yeah, thanks for the kind words.
<chuckles> Yes, thank you so much sir.
Yes, thank you, thank you, नमस्कार.